पुण्यश्लोक राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सव वर्षाला एक जून दोन हजार चोवीसपासून प्रारंभ झाला असून त्याचा समारोप एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. या त्रिशताब्दी वर्षाच्या कालावधीत वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाणार आहेत. त्याच निमित्ताने यवतमाळ येथे अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाजवळ दर रविवारी स्मारकाची साप्ताहिक साफसफाई व पूजनाचे आयोजन करण्याचे ठरविण्यात आले. त्यानिमित्ताने रविवार दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी मातेचे सायंकाळी सहा वाजता सातवे पूजन करण्यात आले. यावेळेस मुख्याध्यापक पुंडलिकराव गोपने, निखिल गोपने यांनी सहपरिवार अहिल्यादेवीच्या प्रतिमेचे पूजन केले. या सोहळ्याला सुरेश भावेकर, अमोल शिंदे, निलेश चामाटे, पवन थोटे, राजकुमार लकडे, देविदास कांबळे आदी समाजबांधव भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. पाऊस असताना सुद्धा खंड पडू न देता पूजन व साफसफाई कार्यक्रम संपन्न झाला. यानंतर प्रत्येक रविवारी सायंकाळी सहा वाजता यवतमाळ येथील अहिल्यादेवी होळकर स्मारकाची साफसफाई व पूजन केल्या जाणार आहे. तरी या सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन सामाजिक कार्यकर्ते पवन थोटे यांनी केले आहे.